हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आम्ही आज सकाळी सकाळी वालपापडी तोडायला घेतली होती. सीझनच्या पहिलीच भाजी सांगायला गेलो तर आज पहिल्यांदाच आम्ही याची भाजी बनवणार होतो वालपापडीची. मग सकाळी सकाळी चहा पिऊन ना मस्त आम्ही वालपापडी तोडायला घेतली. हा बघा सकाळचा व्ह्यू किती भारी दिसतोय. आणि अभिचे पप्पा आणि आम्ही दोघांनी मिळून वालपापडी तोडायला घेतली. कसं आहे ना, वालपापडीची वेल उंच राहते, मग ती तोडता येत नाही. मग इथे आम्ही शिडी लावून वालपापडी तोडत होतो. हा बघा सकाळचा व्ह्यू किती भारी आहे. गाव खेडं म्हटल्यानंतर दुसरी काही मजा हीच तर मजा ना. सगळे एकदम पक्ष्यांची आवाज. हे बघा सकाळचा व्ह्यू किती भारी. आमच्या घराच्या आजूबाजूचा व्ह्यू आहे हा. तुम्ही बघू शकता किती छान आहे. त्याच्यानंतर मी पण सीडीवर चढून पापडी तोडली. असं काहीतरी वेगळं करायला किती मजा वाटते ना. त्याच्यानंतर ना आम्ही bopda तोडून घेतला. आम्ही आधीसुद्धा बोपडे तोडले, पण याला ठेवलं होतं, थोडा टाईम बाकी होता याचा म्हणून ठेवलं होतं. फायनली आज तोडून घेतलं. याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू आपण एखादा स्पेशलमध्ये. आता फक्त तोडून एवढाच घेतला आहे आम्ही. वाव, काहीतरी वेगळी फिलिंग वाटते. आणि घरात आल्यानंतर बघा दादूची ही काहीतरी वेगळीच काय काय चाललंय काय माहिती, दादूलाच माहिती. पा देतोय का खायला जातोय काय माहिती. त्याच्यानंतर दीदीसुद्धा दादूच्या याच्याने आली होती आणि दोघांची अशी मस्ती चालली होती. हां, आणि इकडे दादूला कोणाचा तरी फोन आलाय वाटतं. त्याच्यानंतर पिकलेल्या मिरच्या तोडायला घेतल्या आम्ही. आधी तोडल्या त्या तर पावसाने खराब केल्या होत्या, आता थोडे चांगले आहेत. म्हटलं कामाला लागलोच, बाहेर पडलो तर ते पण करूनच घेऊ म्हटलं. मिरच्या तोडायला घेतल्या. आणि आम्ही काय पण काम करत असताना ना आमची दोन मुलं आमच्यासोबतच असतात नाही का. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
अभि मोठी तर ती आम्हाला हातभार पण लावून देते. पण दादाची फक्त लुडबुड असते, तो छोटा आहे. हे बघा, आत्ताच्या मिरच्या छान आहे. नंतर आपण तोडलेली भाजी vaalpapdi ही भाजी बनवायला घेतली, म्हणजे तुकडे करायला घेतले. अभिच्या पप्पांची खूप हेल्प असते माझ्या कामामध्ये. त्याच्यानंतर दादू मस्त साईडमध्ये असा खेळत होता. त्याच्यानंतर मस्त असं कुकरमध्ये 2 शिट्ट्या मारायला ठेवल्या. ही भाजी डायरेक्ट पण आपण बनवू शकतो, पण मी बऱ्यापैकी तर शिट्ट्या लावूनच बनवते. माझी मुलं पण खातात, त्याच्यामुळे सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून. आणि डायरेक्ट फोडणी दिली तर एवढी सॉफ्ट होत नाही भाजी. आणि पटकन कुकरला भाजी लावून घेतली, तोवर दुसरी कामं करायची होती. आणि भाजी बनवायची असेल ना साध्या पद्धतीत तर मग मिरची आणि हे आपलं लसूण आणि टमॅटो बस एवढंच टाकायचं, जास्त मसाला टाकायचे नाही त्याच्यामध्ये. पटपट हे बनवून घेतलं मसाले, मिरची, टमॅटो, लसूण वगैरे हे करून घेतलं. तोवर आपली भाजी शिजलीच होती. आधी मिरची टाकून नंतर लसूण टाकलं, त्याच्यानंतर मसाला, हळद आणि गरम मसाला टाकून घेतला आणि टमाटर टाकून घेतलं, थोडं हलवून घेतलं. हे सगळं टाकून ना बारीक गॅसवर थोडं 2-3 मिनटं सॉफ्ट होऊ द्यायचं. मग नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि त्यानंतर थोडंसं हलवून घेतलं आणि नंतर आपण शिजवलेली भाजी टाकून घेतली त्याच्यामध्ये.
आपण भाजी बनवतो ना तर जास्त मसाले टाकून देतो, मग त्याची काय फक्त मसाल्यामुळे त्याला चव येते. आपण जी भाजी करत असतो त्याची चव राहत नाही आणि मसाल्याची चव होऊन जाते नाही का. तर असं साध्या पद्धतीने बनवलं मग आपल्या शरीरासाठी पण चांगले असते. नंतर मस्त असं कोथिंबीर बारीक कापलेलं कोथिंबीर टाकून घेतलं आणि झाली आपली भाजी तयार. नंतर पोळ्या पण बनवूनच घेतल्या. बाजूला बी मस्त एन्जॉय करत होती गरमागरम पोळी आणि तिला टोमॅटो सॉस बरोबर खायला खूप आवडतं. नंतर खाईल ती भाजी पण, आपण बनवलेली भाजी खाते ती. पण आता तर माझ्यासोबत गप्पा मारत मारत अशी काहीतरी करत होती आणि तिला मी काहीतरी जेवण बनवायला घेतलं ना, मग तिला काही दुसरं काही नाही, मला छोटीशी पोळी बनवून दे म्हणून सोबत बसून राहते. त्याला मी शेवटी अगदी छोटीशी पोळी बनवून देते, मग काय खुश. आणि पटपट पोळ्या बनवून घेतल्या आणि लगेच जेवणाला बसलो गरमागरम. पहिल्यांदाच येना भाजी बनवली, मस्त लागली होती, एकदम टेस्टी. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.